इंग्रजीमध्ये अशी एक हिंदीमध्ये म्हण आहे हिंदीमध्ये अशी म्हण आहे की की गिदडकी तो शहर की तरफ भागता माझ्यावर बोलण्याची हिंमत खरी तर आदित्य ठाकरेने करायला नको होती कारण माझे जेवढे उपकार त्यांच्यावर आहेत दुसऱ्या कोणावरही नाही आहेत एक गोष्ट मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की जर ते बोलत असतील आणि ते विशेषतः युनिफॉर्मबद्दल बोलत असतील तर युनिफॉर्मचं जे टेंडर आहे हे एकशे अडतीस कोटीचं होतं आणि ते अकरा कोटी, कोटी रुपये कमीची त्याला ऑफर आलेली आहे कोणाला जर कुठे पैसे कमवाय कोणाला जर कुठे पैसे कमवायचे असतील तर त्यांनी ते एस्टिमेट रेटला दिलं असतं मी महाराष्ट्रातल्या जनतेचा विचार करतो माझ्या दृष्टीने मुलं प्रिय आहेत आणि त्याच्यामुळे मुलांना कॉलेस्टरचे ड्रेस दिले जात होते त्यांच्या स्किनवर चट्टे पडत होते की परिस्थिती बदलावी म्हणून आता जे युनिफॉर्म्स केले जातात हे कपडे प्रत्येक पाच हजार मीटरला कपडा चेक होतो तो सुद्धा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एजन्सीकडून चेक होतो आणि नंतर ते शिवायला जातात युनिफॉर्म उशिरा का मिळाले याचं स्पष्ट कारण असं आहे की याच्या पुढच्या काळामध्ये स्काउट अँड गाईड हे कंपल्सरी झालेलं आहे आणि स्काउट अँड गाईड कंपल्सरी झाल्यानंतर स्काउटचा जो ड्रेस आहे तोच ड्रेस आम्ही मुलांना देतो आदित्यजीने हे समजून घेतलं पाहिजे की पूर्वीच्या काळामध्ये फक्त रेषेखालच्या मुलांना किंवा जी मुलं शेड्यूल कास्टची आहेत म्हणजे रिझर्वेशन कॅटेगरीमधली आहेत त्यांनाच फक्त ड्रेस झालेले हो दिले जात होते मी पहिलाच शिक्षण मंत्री आहे ज्यांनी निर्णय घेतला की महाराष्ट्रातल्या प्रत्येक मुलाला ड्रेस मिळाला पाहिजे कारण मुलं मुलं असतात एकामेकाच्या शेजारी बसतात शेजारच्या मुलाला ड्रेस मिळणार आणि मला का नाही मिळाला हा स्वाभाविक प्रश्न त्यांच्या मनामध्ये येऊ शकतो म्हणून मी हा निर्णय घेतला की सर्व मुलांना ड्रेस द्यायचा आणि ते ड्रेस द्यायला सुरुवात झाली गेल्या वर्षी हे ड्रेस स्कूलच्या वतीनेच देण्यात आले मुलं अनेक वेळेला अनवाणी पायाने येतात त्यांना शूज आणि सॉक्स देण्याचा मी निर्णय घेतला त्याच्यानंतर सेंट्रल गव्हर्नमेंटचं असं सर्क्युलर आलं की महिलांना ह्याचं काम मिळालं पाहिजे त्याच्यामुळे आम्ही टेंडर काढलं टेंडर आपण बघा की जवळजवळ अकरा कोटी रुपये त्या टेंडरमध्ये महाराष्ट्र शासनाचे वाचले आणि त्याच्यानंतर हे काम कोणाला दिलेलं होतं तर महाराष्ट्र महिला आर्थिक विकास महामंडळ ही जी शासनाची संस्था आहे ते त्याच त्याला हे काम देण्यात आलं त्याच्यामध्ये वीस हजार महिला हे आज ड्राय शिवण्याचं काम करतायत त्यांनी सुद्धा हे पहिल्यांदाच काम केलेलं होतं त्याच्यामुळे कदाचित उशीर झाला असेल पण खरा उशीर हा त्याच्यामुळे झालेला नाही आहे तर पुढच्या वर्षीपासून स्काउट अँड गाईड हा विषय कंपल्सरी झालेला आहे आम्हाला कडून असं कळवण्यात आलं होतं की पुढच्या वर्षीपासून स्काय ब्ल्यू कलरचा ड्रेस हा स्काउटचा ड्रेस असेल आणि ज्याला त्यांची जांबोरी झाली त्याच्यामध्ये लोकांनी मागणी केली की स्टील ग्रे हा जो त्यांचा कलर पूर्वीचा आहे तोच कायम ठेवा हा काय आमचा दोष असू शकत नाही आयत्यावेळेला त्यांनी कळवल्यानंतर प्रोडक्शन थांबवण्यात आलं स्टील ग्रे कलरचे कपडे नव्याने तयार करण्यात आले आणि त्याच्यामुळे जो काय विषय झालेला होता आणि मी मंत्री म्हणून कुठेतरी दौऱ्यावर होतो त्यावेळेला माझ्या डिपार्टमेंटने मला अशी कल्पना दिली नाही कल्पना दिल्यानंतर मी स्काउट गाईडला फोन केला आणि त्यांना सांगितलं की तुमची ऐंशी टक्के मुलं ही महाराष्ट्रातली आहे विसरू नका असा काहीतरी का निर्णय घ्याल तर आम्ही तुमच्याकडची मेंबरशिप रद्द करू कारण स्काउटच्या दोन संस्था आम्ही दुसऱ्या संस्थेकडे जाऊ मग त्यांनी आपला स्काय ब्ल्यू हा कलर कायम ठेवलेला आहे आणि पुढल्या वर्षीपासून स्काय ब्ल्यू कलरचे कपडे सगळ्या मुलांना मिळणार आणि ह्याच्यामध्ये भ्रष्टाचाराचा प्रश्न काय आला एक सांगतो आज जी शिवसेना तळाला जाते ह्याला एकमेव कारण आदित्य ठाकरे आहेत कारण मी स्वतः हे बोललो नसतो कधी परंतु मी ज्या वेळेला प्रधानमंत्र्यांची आणि प्रधानमंत्री महोदयांची आणि उद्धव साहेबांची गाठ घालून दिली सातत्याने आम्ही फोनवर बोलायचो त्याला उद्धव साहेब मला सांगायचे की जरा वेळ थांबा आदित्य समोर आपण नंतर बोलूया म्हणजे त्यांना मनापासून वाटत होतं की आपण हिंदुत्व बरोबर राहावं त्यांची मनापासूनची इच्छा होती आणि आदित्यांची इच्छा काय होती काँग्रेस बरोबर जाण्याची शाह आपल्या आजोबांनी काँग्रेसला त्यांची जागा दाखवली त्यांचं तुम्ही एवढा कमीपणा केला स्वातंत्र्यवीर सावरकरांवर ज्या वेळेला काँग्रेस बोलली त्याला केंद्रीय मंत्र्याला बाळासाहेबांनी मुंबईत यायला दिलं नाही ही वस्तुस्थिती आहे जोडे मारो आंदोलन केलं शेवटपर्यंत केंद्रीय मंत्री जोपर्यंत त्या सत्तेवर होते मुंबईत येऊ शकले नाहीत याला शिवसेना म्हणतात कोणालाच आणि तुम्ही अशी शिवसेना संपवली आपल्या वडिलांवर असं प्रेशर आणून काँग्रेस बरोबर तुम्ही आघाडी करायला लावली आणि मला हे कळलं नसतं परंतु मी त्याच्यातला प्रमुख मनुष्य होतो ज्यांनी ही भेट घडवून आणली मला तुमचं खरं स्वरूप माहिती आहे कोणाच्या अंगावर जाऊ नका मी बोलायला लागलो तुम्हाला ते परवडणार नाही काय परिस्थिती होती तुमची सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राणेंनी संपवलेलं होतं तुम्हाला लिटरली चाळीस हजार मतं मिळायची तुम्हाला माझा ज्याला संघर्ष झाला राणेसाहेबांची तो एक तत्वासाठी झालेला संघर्ष होता फायदा तुम्हाला झाला चाळीस हजारावर एक लाख पन्नास हजारावर तुम्ही पोचला असं कधीही घडलेलं नाही की एखादा नेता ज्याला बाहेर पडतो त्याला एक लाख दहा हजार मतदार त्याच्याबरोबर बाहेर पडतात वस्तुस्थिती आहे आणि म्हणून तुम्ही राण्यांना पराभूत करू शकला नाही तर काय राण्याला पराभूत करायची तुमची हिंमत होती तुम्हाला जिल्ह्यामध्ये कोण पेट्रोल देत नव्हतं राहायला जागा देत नव्हती हॉटेलमध्ये जागा मिळत नव्हती अशा परिस्थितीमध्ये मी तो लढा दिला होता सगळे उपकार विसरला मला मंत्री करून तुम्ही माझ्यावर उपकार नाही केले मी कधी मंत्रिपदाच्या मागे धावत नसतो आता सुद्धा मी मंत्री झालो नाही मी सांगितलं की देव चांगल्यासाठी करत असतो कोणाबद्दल बोलताय ज्या लोकांनी तुमच्यावर उपकार केले ज्याला हे घडलं महाराष्ट्रामध्ये तुम्ही काँग्रेस बरोबर गेला त्याला पंतप्रधान महोदयांची भेट मी तुमची घडून आणलेली आहे तुम्हाला, तुम्हाला भेटायला स्वतः तयार नव्हते सगळे उपकार विसरला असं करू नका ही महाराष्ट्राची परंपरा नाही एवढंच सांगायचं आहे आणि अधिक बोलला तर मला सुद्धा अधिकच बोलायला लागले एवढं मी ठामपणे सांगतो अहो त्यावेळेला ज्यावेळेला मी पंतप्रधान महोदयांची आणि उद्धव साहेबांची भेट घडून आणली त्यावेळेला काय ठरलेलं होतं की पंधरा दिवसाच्या आत युतीचं शासन हे महाराष्ट्रामध्ये आणायचं त्याच्यानंतर मला उद्धव साहेब असं म्हणाले की आणि एक महिनाभराची मुदत पाहिजे कारण आपल्याला सगळ्यांची समजूत काढली पाहिजे त्याच्यानंतर कदाचित राष्ट्रवादीला ही दादांनी सुद्धा सांगितलेलं आहे की ताबडतोब ही बातमी पवार साहेबांना कळली आणि पवारसाहेबांनी त्यांना पाच वर्षाचं आश्वासन दिलं कदाचित पाच वर्ष आपल्याला मिळतील की नाही याच्यापोटी ते घडलं असेल परंतु आपण काँग्रेस बरोबरच राहावं या विचाराचे आदित्य ठाकरे होते हे मला त्या फोनमुळे कळलं मला काय कळलं नसतं कारण समोर का, का बोलायचं नाही उद्धव साहेब मोठे आहेत ते पक्षाचे प्रमुख आहेत ते निर्णय घेऊ शकले असते परंतु अशा मुलाने एखाद्या सिनियर माणसाबद्दल बोलावं की ज्यांनी शिक्षणामध्ये क्रांती केली मी मंत्री राहतो की राहत नाही हा वेगळा प्रश्न आहे शिक्षणामध्ये किती निर्णय घेतले तुम्ही सांगा गेल्या वीस वर्षामध्ये एवढे निर्णय शिक्षण खात्यामध्ये तुम्ही झालेले घेतलेले दाखवा मी मा, मा राजकारणातून निवृत्त होईल रात्री बारा बारा वाजेपर्यंत मी मिटिंग घेतलेली आहे आमच्याकडे अनेक संघटना असतात सगळ्यांना एकत्र राहण्याचं काम केलं सगळ्या संघटना एकत्र राहून आपण जे काय निर्णय पुढच्या काळामध्ये घेतोय मुलांसाठी मुलांना कॉन्सन्ट्रेशन करून आपल्याला शिक्षण विभागाचं चित्र बदलायचं आहे आणि आम्ही तत्वासाठी लढणारी माणसं आहोत असले पद भेद ह्याच्या मागे धावणारा मी मनुष्यच नाही तुम्ही थांबा जरा एक मिनिट तुम्ही प्रश्न विचारला मी उत्तर देतो त्यांनी काय केलेलं आहे मी माझी लढाई स्वतः लढलो माझ्या लढाईचा फायदा कोणाला त्यांना झाला आणि त्याला सुद्धा मी सांगितलं होतं या खेपेला राणेसाहेबांचं नाव सुचवण्यामध्ये मी अग्रगण्य होतो मी सांगितलं फक्त राणेसाहेबच निवडून येऊ शकतात कारण राणेसाहेबांना मानणारी माणसं सिंधुदुर्गमध्ये आहे आणि उरलेली जी लोक आहेत ती माझं नेतृत्व मानतात त्याच्यामुळे रत्नागिरीमध्ये किती डेफिशिट झालं तर आम्ही सिंधुर्ग मधून त्यांना एवढं लीट देऊ की रत्नागिरीचं डेफिसिट आम्ही भरून काढू रत्नागिरीमध्ये जवळजवळ एक लाखाचं डेफिसिट राणे साहेबांना झालेलं होतं सिंधुदुर्गने एक लाख चाळीस हजारच्या आसपास त्यांना बहुमत दिलं आणि चाळीस हजार मतांनी सीट निवडून आली कोणाला सांगता मी विनायक राऊतना सुद्धा सांगितलेलं होतं तुम्ही माझ्या आंदोलनामुळे तुम्ही निवडून आला जाणीव ठेवा वैभव नाईकना सांगितलं होतं सगळी लोक पराभूत झालेले आहे हा जनतेचा विजय आहे आदित्य ठाकरेंनी जनतेमध्ये जायला शिकलं पाहिजे आज तुम्ही सांगताय काँग्रेसबरोबरची आघाडी तोडणार पूर्वी का नाही तोडली तुम्हाला संधी होती काँग्रेसबरोबरची आघाडी तोडून पंतप्रधान महोदयांच्या बरोबर जाण्याची बीजेपी बरोबर जाण्याची तुमच्या पोरकटपणामुळे हे घडलेलं आहे मी अगदी थेट सांगतो आणि मला जास्त प्रश्न विचारू नका त्याचं धार निघून जाते मी जे बोलतो खरं बोलतो आणि म्हणून सत्याची धार असते त्याला ही धार त्यांना जाणवली पाहिजे अशा तरुण मुलं की ज्यांना आपला फॅमिलीचं आणि शिवसेनेची हिस्ट्री माहिती नाही त्यांनी का बोलावं आणि म्हणून मी तुम्हाला सांगितलं की ज्या टेंडरमध्ये अकरा कोटी कमीला टेंडर आलेला आहे त्याच्यावर त्यांनी माझ्या भ्रष्टाचाराचे आरोप करायचे अकरा कोटी रुपये केवढी मोठी अमाऊंट असते एखाद्या मंत्र्यांना मोह पडला असतं त्या अमाऊंटचा मला माझ्या दृष्टीने आमची मुलं महत्वाची आहेत मी आज त्यांना थ्री कोर्स मिल देण्याचा निर्णय घेतला का घेतला त्यांना एखादं सूप किंवा सलाड मिळालं पाहिजे बिर्याणी मिळाली पाहिजे स्वीट डिश मिळाली पाहिजे अहो प्रत्येक मूल आपल्या घरचं समजलं पाहिजे अन्वानी पायाने खेड्यातली मुलं येतात त्यांना शूज आणि सॉक्स तुम्हाला हो एवढी वर्ष का नाही सुटलं मी का दिलं पुस्तकाचं वजन मी साठ टक्क्यांनी कमी केलं दुसरा कोण कमी करू शकला का ह्याच्यामध्ये मा माझी जी काय बुद्धी आहे मी माझ्या डिपार्टमेंटसाठी वापरली तुम्ही कोण आहे विचारणारे काय तुमची कामगिरी आहे महाराष्ट्रासाठी तुम्ही असं हे आहे की साधे साधे त्यांनी घेतलेले निर्णय बघा एखादं झाड कापायचं असेल की झाडाच्या आयुष्यात तेवढी झाडं लावली पाहिजे एखाद्या झाड असणार मुंबईला दीडशे झाड कोण लावू शकतात तेवढी असते का काहीही निर्णय घ्यायचे आणि आपल्याला काहीतरी इंटरनॅशनल अवॉर्ड मिळवायची याच्या ह्या तरुणांचा त्यांच्याबद्दल मला आदर आहे फॅमिली बद्दल आदर आहे त्यांनी स्वतःमध्ये सुधारणा करावी एवढा मी त्यांना ठामपणे वडील केचा सल्ला देतो धन्यवाद मला आता प्रश्न नाही बघा मी प्रश्नाची उत्तर देणार नाही तुम्ही एक लक्षात घ्या मला प्रश्नाची उत्तरं द्यायची नाही आहे की धार निघून जाते उद्या मी मुंबईला या वाटेल तेवढं मी तर प्रमुख प्रवक्ताच आहे मी किती वेळा बोले मी हिंदीमध्ये आता सांगतो ने आदित्यजीने